नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावना Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलेला भावनो. आज आपण कडक असं केले भावनो, श्री गणेश जयंतीनिमित्त बॅनर डिझाईन PLP व PSD file तुम्हाला दोन्ही फाईल भेटणार आहेत. त्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. ओके, तर आज आपण काय केलं भावनो, गणेश जयंतीनिमित्त आपण काय केलं, बॅनर डिझाईन केलेलं आहे. पूर्ण ॲडेबल पिक्सल लॅबमध्ये पूर्ण व्हिडिओ असणार आहे भावनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. पासवर्ड PLP फाईलला प्लस आपले जी PSD file असतील दोन्ही फाईलला सेम असणार आहे. ओके, 3 स्टेपमध्ये मी बोलून सांगितलेला असतो, लक्षात घ्या. ओके, काय करायचं आहे, पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅबला ओपन केल्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपल्याजवळ काहीच डिझाईन नाही आहे, लक्षात घ्या. ओके, नॉर्मल आहे आपल्याजवळ एक कॅनव्हास. तर आपण काय करणार आहे, सिम्पल साईज घ्यायची 1280 1280. ओके ओके करायचं. ओके केल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला आता काय दाखवणार आहे मी, इथे पूर्ण एकदम कडकशी ओपन आपली जी PLP असणार आहे ती तुम्हाला मी इथे अपलोड करून दाखवतो आहे. ओके, इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल एकदम कडकमध्ये. ते इथे बघू शकता आपण जे जे यूज केले ते सर्व तुम्हाला मी त्याच्यावरती एक्सप्लेन जे जे काय असणार आहे ते सर्व जे आहे ते पूर्ण एकदम ॲडेबल सांगेन. ओके, पूर्ण एकदम डिटेलमध्ये. ते इथे बघू शकता काय करायचं आहे, आता हा जो कॅनव्हास तुम्हाला सांगितलं मी 1280 पिक्सल. ओके, हा जो कॅनव्हास आहे ना एकदम कडकमध्ये आहे भावांनो. ओके, त्या कॅनव्हासला काय करायचं आहे, ओपन इथं करून घ्या. इथे बघू शकता 1280 पिक्सल विड असणार आहे, 1280 पिक्सल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडमध्ये यायचं आहे. इथे बघू शकता हा जो इम्पोर्टचा ऑप्शन आहे इथे बघू शकता. ओके, त्या इम्पोर्टमध्ये आपण काय केलेलं आहे, एक बॅकग्राऊंडला व्हाईट कलर दाखवून देतो तुम्हाला आता कसं क्रिएट केलेलं आहे. ओके, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, पासवर्ड कुठे असू शकतो. ओके, सिम्पल एक शेप घ्यायचा, बॉक्समध्ये शेप घेतलेला आहे पाहून इथे बघू शकता. याला आपण दोन कलरमध्ये डिवाईड कसं केलेलं आहे ते दाखवतो. मग सिम्पल कलरवरती जायचं, कलरवरती गेल्याच्यानंतर ग्रेडियंटवरती क्लिक करा. ग्रेडियंटवरती क्लिक, प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आणि इथे बघू शकता वरती तुम्हाला टोटल 6 ऑप्शन आहेत. 6मधला 4 नंबरचा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. ओके, त्याला काय करायचं, क्लिक करायचं. ओके, क्लिक केल्याच्यानंतर एकदम सेंटर, याला म्हणतात सेंटर ग्रेडियंट, म्हणजे एकदम सेंटरला ग्रेडियंट होतो, म्हणजे त्याचा इफेक्ट पडतो, लक्षात घ्या. ओके, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे ॲरोवरती. ॲरोवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता खाली कलरचं ऑप्शन आहे आणि सिम्पल याला काय करायचं, एकदम वरती घेऊन जायचं येल्लोच्या इकडे. ओके, येल्लोच्या इकडे घेऊन गेलो, आपल्याला कोणता येल्लो पाहिजे, थोडासा एकदम म्हणजे गडद गडद म्हणजे सांगून देतो तुम्हाला डार्क थोडा येल्लो हवा आहे. ओके, असं आपण घेतलेलं आहे. आणि जो मिडल पॉईंट आहे ते मिडल पॉईंटचं इथे बघू शकता ही जी कर्सर आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं कलर त्याला फिल करायचा व्हाईट, त्याला पूर्ण एकदम व्हाईट करायचा जो ग्रे असेल. ओके, बघू शकता तुमच्यासमोर एकदम शेप म्हणजे जो बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतोय सेम क्रिएट झालेला आहे, लक्षात घ्या. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, त्याच्यानंतर असा बॅकग्राऊंड आपण हा क्रिएट केलेला आहे. तर भावांनो माझ्याकडून काय झाले, जे माझी जो सनची PNG होती ते दोन्ही मिळून एकच मर्ज झालेले आहेत. ओके, तर इथे बघू शकता तुम्हाला जो बॅकग्राऊंड दिसून येईल. ओके, त्या बॅकग्राऊंडलाच सनची PNG merge झालेली आहे, तुम्हाला दिसून असेल. ओके, 47. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ही जी काय असणार आहे हा जो बॅकग्राऊंड आणि मर्ज टोटल मर्ज झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर त्याला थोडासा आपण काय केलं, लाईटनिंगचा इफेक्ट दिलेला आहे. लाईटनेस म्हणजे ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता जास्त काही नाही आहे, जे जे आहे ते पूर्ण एकदम एक्सप्लेन करून सांगणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे PLP. Okay, mobile rotate करून घ्या जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ओके, व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे बघून. ओके, तर इथे बघू शकता हा शेप्स आहे. आता हा शेप आपण कसा क्रिएट केला तुम्हाला इथे दाखवून देतो. ओके, याला काय करूया, ऑफ करूया. ऑफ केल्याच्यानंतर इथे शेप घ्यायचा क्रिएट. ओके, सिम्पल एक शेप घ्यायचा. शेप घेतल्याच्यानंतर त्याला एक कलर फिल करा रँडमली कोणताही. बघू शकता मी कलर फिल केलेला आहे तुमच्यासमोर. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला दाखवून देतो आता मी हा जो मधला मिडल पॉईंट आहे. ओके, त्याच्यावर द्यायचं इरेझरच्या बाजूला बघू शकता मास्कचं एक ऑप्शन आहे. ओके, त्या मास्कवरती क्लिक करा. मास्कवरती क्लिक केल्याच्यानंतर त्याला ऑन करायचं. इनेबलचं ऑप्शन आहे, ऑन करा. ऑन केल्याच्यानंतर इथे बघू शकता एकदम तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही हा सर्कल वगैरे सर्व असे करू शकता. ओके, बघू शकता परत एकदा नसेल झालं तर सिम्पल परत काय करायचं, बॅक जाऊन परत त्याच्यावरती जाऊन क्रिएट करायचं. ओके, इथे बघू शकता मायनस वगैरे जे काय आहे ते आहे. इथे आउट वगैरे बघू शकता, म्हणजे तुम्हाला जर वरील पोर्शन पाहिजे आणि जो डाऊनला जो पोर्शन आहे तो नको आहे तर काय करायला लागेल तुम्हाला, इन आणि आउट करायचं, म्हणजे जेणेकरून इथे बघू शकता आता मी याला शेप आहे. ओके, आउट करूया. हा जो शेप आहे याला आपण आता क्रिएट करूया आपल्या शेपमध्ये. ओके, शुभेच्छुकांची जी आपण पट्टी क्रिएट केलेली आहे तुम्हाला इथे दिसत असेल. एकदम बारकाईने करायला लागतं वन. ओके, एकदम घाईघाईमध्ये होत नाही कामं, लक्षात घ्या. पूर्ण डिझाईन जी आहे ती आपण असेच क्रिएट केलेली आहे बघू शकता. ओके, सिम्पल असा शेप्स आहे. आता याला काय करणार आपण इथून कमी जास्त करू शकतो. ओके, बघू शकता. वाटल्यास इथे तुम्ही अजून एक ॲड करू शकता प्लस बटन. ओके, मायनस करूया आपण, इथं मायनस केलेलं आहे, इथं प्लस तुम्ही करू शकता. याच्यात क्लिक करा, प्लस झालेलं आहे तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, सेम अशा पद्धतीने एक असणार आहे हा जो बॅकग्राऊंड, हा जो खाली शुभेच्छुकांसाठी शेप आहे तो आपण इथे क्रिएट केलेला आहे. ओके, याला आपण डिलीट करूया जेणेकरून तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपले गणपती बाप्पा, तुम्हाला माहिती असेल लाडके गणपती बाप्पांचा जो फोटो आहे कडक आपण गुगलवरनं घेतलेला आहे. ओके, पूर्ण जे तुम्हाला जे मटेरियल पाहिजे ते पूर्ण पिंटरेस्टला आणि गुगलला तुम्हाला भेटून जाईल. गुगलला पण भेटेल, पिंटरेस्टला पण भेटेल, लक्षात घ्या, पूर्ण एकदम HD क्वालिटीमध्ये. त्याच्यानंतर या गणपती बाप्पाचा फोटो तुम्हाला इथे दिसतोय, त्याला ॲडजस्ट करून घ्या तुमच्या पद्धतीनुसार. ओके, ॲडजस्ट केल्याच्यानंतर बघू शकता इथं मी लेफ्ट साईडला लावलेला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं.
पुढे आल्याच्यानंतर इथे वरती तुम्हाला दिसत असेल जी तुम्हाला ही आपली काय म्हणू शकतो आपण याला घंटा वगैरेची जी PNG तुम्हाला इथे दिसते. ओके, ती तुम्हाला इथे दिसून येईल. त्याच्यानंतर पुढे येऊया. ओके, पुढे आल्याच्यानंतर 49. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता श्री गणेश जयंती तुम्हाला हे दिसते. ओके, ते श्री गणेश जयंतीनिमित्त हा जो काय PNG आपण क्रिएट केलेला हा फॉन्ट आहे इन्फिनिटी 25 नंबरचा फॉन्ट आहे, 25 लक्षात घ्या, इन्फिनिटी 25 नंबरचा फॉन्ट श्री गणेश जयंतीनिमित्त आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, त्याला आहे त्या जागेवरती सेट करून घ्या. ओके, सेट केल्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे, याला लॉक मारूया. ओके, तुम्हाला मी त्याला काय केलं आहे, थोडीशी शॅडो म्हणजे स्ट्रोक दिलेला आहे. ओके, स्ट्रोक देऊन प्लस त्याला आपण काय केलं आहे, प्रोव्हाइड केलं आहे, तुम्हाला दाखवून देतो, इफेक्ट दिलेला आहे इम्बोजचा. ओके, एक PNG आहे आणि एक दोन्ही पण PNGच आहेत, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन प्रोव्हाइड केलेले आहेत. जर तुम्हाला टेक्स्ट ग्लिचसारखा प्रॉब्लेम आला तर तुम्ही काय करणार आहे, दुसरे PNG जे असेल त्यामध्ये ॲड करायचे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके, तुम्हाला माहीत असेल मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. ओके, त्यांचा फोटो आपण इथं खाली ॲड वगैरे केलेला आहे. ओके, व्हिडिओमध्ये पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी डिझाईन तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता मोदकांचा प्रसाद केला, ही जी काही शायरी तुम्हाला दिसते पूर्ण क्रिएटिव्हिटीमध्ये डिझाईन आहे, लक्षात घ्या. ओके, एकदम HD क्वालिटीमध्ये पूर्ण मटेरियल सर्व मी प्रोव्हाइड करत असतो तुम्हाला. ओके, बघू शकता पूर्ण डिझाईन श्री गणेश जयंतीनिमित्त आपणास व आपल्या परिवारास मंगलमय शुभेच्छा. ओके, तर म्हणून अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. ओके, तर म्हणून इथे तुम्हाला सांगून देतो भावना 25. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी व्हिडिओमध्ये आपण पासवर्ड 3 स्टेपमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, प्लस आपलं PSD file व PLP फाईलला सेम पासवर्ड असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.